साठी, तर संविधानाच्या असणाऱ्या एकूणच पावर मूल्यांच्या रुजवणुकीसाठी म्हणून, त्याच्या असणाऱ्या संवर्धनासाठी म्हणून समाजाला सजग करणं हा उद्देश ठेवून आपण ह्या महारॅलीचं आयोजन करतो आहोत. या महारॅलीमधून आपण या असणाऱ्या महाबोधी महाविहाराच्या मुक्तीच्या आंदोलनासाठीचा एक संदेश समाजापर्यंत देतो आहोत. त्याचबरोबर असणाऱ्या संविधानिक मूल्यांची रुजवणूकता करण्याच्या अनुषंगाने पण आपण एक मेसेज समाजामध्ये देतो आहोत. त्याच वेळेला बौद्धांनी एकत्र यावं, एकत्रित येऊन पावर विचारमंथन करावं आणि त्यांच्या असणाऱ्या प्रश्नांच्या अनुषंगाने त्यांनी एकत्रित चर्चा करावी, त्यांचं प्रबोधन व्हावं आणि त्यांनी सातत्याने पावर त्यांच्यामध्ये एक फ्रॅटर्निटी, त्यांच्यामधला असणारा बंधुभाव हा जोपासावा. या अनुषंगाने ही महारॅली या असणाऱ्या पेठ वडगाव तसेच पावर की त्या असणाऱ्या माणगावपर्यंतच्या असणाऱ्या दरम्यानची जी जी काही गावं आहेत त्या गावांच्या दरम्यान पावर ही महारॅली आज निघते आहे. 2 ऑक्टोबरला ही रॅली मोठ्या उत्साहामध्ये निघते आहे. आम्ही या माध्यमातून, या असणाऱ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून आम्ही आपल्याला अशा पद्धतीचं आव्हान करतो आहोत की जिल्ह्यातील आणि जिल्ह्याच्या बाहेरील पण पावर लोकांनी या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावं. इथे असणारे गट तट पक्ष संघटना सगळ्या विसराव्यात आणि आपण सर्वजण बुद्ध मताचे आहोत, बौद्ध बांधव आहोत, बौद्ध म्हणून पावर आपण, बुद्ध मताचे म्हणून पावर आपण याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपण एक असणारी आपली परंपरा कायम करण्याच्या अनुषंगाने सगळ्यांनी एकत्र यावं. आमच्या असणाऱ्या प्रश्नांच्या अनुषंगाने पावर आपण एकत्र यावं. या अनुषंगाने आपण या माध्यमातून एक आव्हान करतो आहोत.